राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रशांत कोरटकर अजून का सापडत नाही? प्रशांत कोरटकर असा कुठं पळून गेला, कुठल्या बिळात लपला? खरंच पोलीस तपासामध्ये पोलीसच कोरटकरला पळून जाण्यामध्ये मदत केली. आता अंतरिम जामीन मिळण्यासाठी सुद्धा कोरटकरला क्लीन चिट मिळते, याचा अर्थ सगळ्यांची मिलीभगत आहे का? प्रशांत कोरटकर हा अमित शहांचा माणूस आहे, प्रशांत कोरटकर हा देवेंद्र फडणवीसांचा माणूस आहे, कोरटकर हा गडकरींचा माणूस आहे, कोरटकर हा मुनगंटीवारांचा माणूस आहे, प्रशांत कोरटकर हा भाजपचा माणूस आहे, प्रशांत कोरटकर हा आर एस एसचा माणूस आहे. तो एक शिवद्रोही आहे. त्यांनी छत्रपती शिवरायांची, छत्रपती संभाजी महाराजांची ज्या पद्धतीनं बदनामी केली त्याच्यावरचं लक्ष वेधण्यासाठी किंवा दुर्लक्षित करण्यासाठी सरकार वेगळी वेगळी मुद्दे प्लांट करतंय, पण कोरटकरला तात्काळ अटक झाली पाहिजे. कुठलाही सभागृहामधला आमदार बोलायला तयार नाही. कोरटकरच्या विषयावर सभागृह का बंद पडू शकत नाही? कारण कोरटकर हा सरकारचा माणूस असल्यामुळं सत्ताधारी आणि विरोधकांमधील आमदारांची अजिबात हिंमत होत नाही. कोरटकर कुठल्या बिळात लपला? तात्काळ गृहमंत्र्यांनी स्वतःचा कार्यकर्ता आहे म्हणून, आर एस एसचा कार्यकर्ता आहे म्हणून त्याला पाठीशी घालू नये. शिवद्रोही व्यक्तीला तात्काळ अटक करून त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा खरं तर दाखल केला पाहिजे, कारण राष्ट्रपुरुषांची बदनामी करणं हा सगळ्यात मोठा राष्ट्रद्रोह आहे. नितेश राणे कोरटकर प्रकरणावर का बोलत नाहीत? नितेश राणेंना औरंगजेबाच्या कबरेबद्दल, ती उद्ध्वस्त करण्याबद्दल रस वाटतो, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची, ज्या छत्रपती संभाजी महाराजांची त्यांच्याच पक्षाच्या कोरटकरनी अत्यंत वाईट पद्धतीनं बदनामी केली, नितेश राणे चकार शब्द काढत नाहीत, पण कोरटकरला वाचवण्यासाठी Malhar Certificate काढतात, कोरटकरला वाचवण्यासाठी औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा काढतात. कबर उद्ध्वस्त करायची असेल तर करा, परंतु त्या अगोदर आजपर्यंत ज्या ज्या शिवद्रोहींनी छत्रपती शिवरायांचा अवमान केलाय त्या सगळ्यांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही संभाजी ब्रिगेडची मागणी. नितेश राणेंना औरंगजेबाच्या कबरीचं त्या ठिकाणी पुळका येतो, पण प्रशांत कोरटकरचा राग नाही. ह्या सगळ्यांची मिलीभगत आहे. Malhar Certificate काढतायत, मटन चिकन माशाच्या दुकानाला सर्टिफिकेट देण्यासाठी. मल्हार नाव कशाचं आहे? मल्हारी मार्तंडांचं नाव जर मटन चिकन किंवा माशांच्या दुकानाला त्या ठिकाणी सर्टिफिकेट म्हणून द्यायचं असेल तर त्याला संभाजी ब्रिगेडचा विरोध आहे. जर तुम्हाला सर्टिफिकेटला नावच द्यायचं असेल तर तुमचे या देशातील सर्वे सर्वा नरेंद्र मोदी साहेबांचं नाव द्या, जमत नसेल तर अमित शहा साहेबांचं नाव द्या, जमत नसेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव द्या. तुमच्यासाठी ते नितेश राणे साहेब सगळे नेते वंदनीय आहेत. विनाकारण जो देव व्हेजिटेरियन आहे, शुद्ध शाकाहारी आहे आणि ज्या मल्हारी मार्तंडांचं प्रेम प्राण्यांवर आहे, बैल असेल, गाय असेल किंवा शेळी, मेंढी या प्राण्यांवर ज्या देवाचं प्रेम आहे त्याच देवाच्या नावानं मांसाहार करणाऱ्या दुकानांना त्या सर्टिफिकेटचं नाव देणं म्हणजे नितेश राणे हिंदुत्ववादी फक्त म्हणतात पण काम मात्र हिंदुत्ववादाच्या विरोधात करतात असं म्हणायचं का? आता कुठं गेलं तुमचं हिंदुत्व? हेच Malhar Certificate नाव जर उद्धव ठाकरेंच्या सरकारने दिलं असतं किंवा महाविकास आघाडीच्या सरकारने दिलं असतं, हिंदू प्रेम जाग करून नितेश राणेंनी रान पेटवलं असतं. संभाजी ब्रिगेडचा Malhar Certificate ह्या नावाला विरोध आहे आणि जर द्यायचा असेल तर वेळ प्रसंगी स्वतःचं नाव द्या, परंतु मल्हारी मार्तंड आमच्या कुलदैवताचं नाव त्या सर्टिफिकेटला देऊ नये अशी संभाजी ब्रिगेडची ठाम भूमिका आहे.